मला आत्ता सकाळी फोन आहे साहेबांचं एक नंबर चॉईस तुम्हाला आहे, त्यामुळे तुम्ही फक्त दादाने होकार दिला की
आज आम्ही तुमच्या कधी दारात आलो नाही, पण तुम्ही काल येणार आहे म्हणून आम्ही आज साडेनऊच्या दरम्यानच इथं आलो. फक्त आमची एकच अपेक्षा आहे, भाजप सोडून तुम्ही कुठलेही घ्या, मी तुतारी घ्या, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे.
भाजप म्हटलं तर नाही,
भाजप म्हटलं तर नाही.
भाजप काय त्यांनी तिकीट उपलब्ध केलं ते काय त्यांचा विषय संपला. ते बैठक आणि काय विषय त्यांनी माघारी घेऊन दुसरं परत तुम्हाला देणार, त्यांच्यासाठी मोठी बाजू आहे.
सोलापूर जिल्ह्याला राजकीय मोठा नेता ती भरून काढायचं मोहिते पाटलाशिवाय पर्याय.
देशात मेसेज जाणार आहे, उमेदवार डिक्लेअर करून माघारी, तो विषय संपला. भाजप हा विषय संपला.
तालुक्याला तर भाजप चालतच नाही आमच्या, जनतेने हातात घेतली निवडणूक.
आणि तुम्ही मोठी केलेली जाता ती फिरती ती.
हा.
आणि तुमच्या विषयी आता ती काय आम्ही बोलणं उचित नाही.
त्यांना माहित आहे सगळं.
नाही, नाही, मी सांगितलं. नाही, आपण पैसे बोलणार माणसं आहे.
अजून मोठी करू ना बाकी सगळे.
करा करण्याला विषय नाही, जी मोठी केली तीच आता
तुम्ही उभं राहा.
शिंदे साहेब जे म्हटले का नाही, पुन्हा नाही, पुन्हा तशी संधी तुम्हाला तालुक्यापुरतीच राहील, तुमच्या तिकडे सत्तेच आहे, पुन्हा अशी संधी नाही.
नाही.
आणि दबंग खासदार उचला तुम्ही नाव, जसं पवार साहेबांचं नाव झालं, मी माढ्याचं नाव घेताना पवार साहेबांचंच घेते, त्यानंतर संधी तुम्हाला चालून आली की नाव चर्चेला, म्हणजे चर्चेला काय, पण काम तुमच्याकडे आहेच मुळात, स्ट्रक्चर तयार आहे. बाकी तुम्हाला बाहेर नवीन असं काय करायचं काय विषय नाही. तू काय कुठल्याही पक्षात असलं तर तुम्ही कुठेही गेला तर आपल्या घराण्याची ताकद आहे तिथे.
एकदा यातनं बाहेर निघाला दादा, चार पाच आमदार.